की जी मुलांना पण आकर्षक आहे आणि नवसाक्षरांना सुद्धा पटकन समजेल, हे समजण्याचं, हे करण्यासाठी तुम्ही वेगवेगळी साधनं तयार केलेली आहेत. ही शैक्षणिक साधनं एक नंबर तयार केलेली आहेत.
लिहिना काहीतरी तू कोऱ्या पाटीवरी, जोडी आपली फारच छान, फारच छान. आपण शिकूया वाचन लेखन, नाव करूया जगावरी. सखे ग लिहिना काहीतरी तू कोऱ्या पाटीवरी. धन्यवाद.
आपण पाहतोय की तो सर्रासपणे चालू आहे. कोणत्याही खेड्यात गेलो तरी त्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने व्यवहार. तर आपण जर ऑफलाईन जर बघितलं तर ऑफलाईन पद्धतीने जर बँकेत जर आपण गेलो तर त्या ठिकाणी एक पैसे काढण्याची काउंटर असते.
बँकेचं प्रकरण आता नुसत्या बँक राहिल्या, आपली पोस्टल बँक सुद्धा झालेली आहे. पोस्टल बँकेबरोबर पोस्टलची वेबसाईट त्यांनी केलेली आहे. सेव्हिंग्स आणि यांचं त्यांनी ऑनलाईन त्यांनी हे पण केलेलं आहे, ॲप तयार केलेलं आहे. त्या पोस्टल बँकवर सुद्धा आपल्याला ट्रान्झॅक्शन हे करता येतात, म्हणजे पैसे ट्रान्सफर करणे, विड्रॉलपासून ट्रान्झॅक्शन हे करायला येते. पोस्टल बँक सुद्धा आता चांगले झालेले आहे.
पोस्टल बँक असेल, त्यानंतर सरकारी बँक.
आहे.
मध्ये हा 16 अंकी जो पिन आहे आपला नंबर.
तर सुरुवातीला आपण खेळातून येऊ. आता ही जी आहे ही दोरी उडी पारंपरिक. हा जो चेंडू आहे धरला मारला, याला आपण आबाधुबी, म्हणजे जो लहानपणीचा खेळ. ही आहे पारंपरिक याची लगोरी. आणि ह्या ज्या आहेत या चिंचोक्यांचं आपण लहानपणी हे म्हणजे मैदानी खेळ म्हटलं म्हणजे तर या गाण्यांचा संग्रह एक करण्याचा छोटासा प्रयत्न.
त्याच्याद्वारे दाखवले आहेत. परत काय, वाहतुकीचे नियम म्हणजे नेहमी हेल्मेट वापरावा, असं तर सगळ्या गोष्टी आपण इथे दाखवल्या. म्हणजे याच्यातनं एकच आता शेवटी आपण संदेश देऊ शकतो, लाख मोलाचा जीव आहे ना आपला, मग वाहतुकीच्या नियमांचे गांभीर्य घेणार केव्हा?
एक एक अंक वाढवत जायचा. आता ह्या दिशेने इथं ही संख्या 7 आहे, पण इथं जर अंक वाढवला तर आता ही संख्या 97 झाली. आता ही 297 झालं, तर एक एक अंक वाढवत जायचं आहे. ह्याप्रमाणे ती संख्या आणि हेच अंक हे साहित्य इथं अंकाला बेरीज करू शकता. ह्याच प्रकारचं साहित्य आहे, ते इथं सुटे आहे, तिथं जॉईन केलं एवढंच आहे.
तर आमच्या
तुम्ही जे आता हे केलेले वेगवेगळे पोस्टर्स तयार केले, त्याची माहिती त्यांना द्यावी.
गेल्यानंतर त्यांना पासबुक कोणतं ते विद्यार्थ्यांमार्फत पालकांनाही माहीत होतं आणि बँकेत गेल्यानंतर जी रक्कम आहे, भरणा स्लिप कोणती किंवा विड्रॉल स्लिप कोणती, त्याच्या संबंधी माहीत आहे. तर हा पासबुक.
मुलांची त्यांना ओळख नसते नेमका. आता इथं हा हॉर्न दिलेला आहे आणि त्याला डॉट केलेला आहे, तर इथं हॉर्न वाजवू नका, पार्किंग करू नका, यू टर्न घेऊ नका, या साईडने वळू नका, असे.
तर आपण त्याची बचत करू शकतो. तसंच आणीबाणीसाठी लागणारा जो पैसा आहे तो आपण वेगळा काढू शकतो. एखादं कर्ज असतं, ते कर्ज मुक्त होण्यासाठी आपला एक हप्ता असतो, त्याच्यासाठी ते आपण नियोजन करू शकतो. त्याची माहिती त्या क्षमता काढलाच पाहिजे. त्यासाठी आपण याच्या पद्धतीने साक्षरता निर्माण करू शकतो. तसंच आर्थिक समावेशक एकल परीक्षा, त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचं आर्थिक सेव्हिंग कशी करू शकतो आपण ते दिलं आहे. तसंच
शिक्षित करा, कुटुंबाला आनंद आणा. मुलगा मुलगी एक समान, द्यावे त्यांना शिक्षण छान. एक एक अक्षर शिकूया, ज्ञानाचा डोंगर चढूया. गिरवा अक्षर होऊ साक्षर, आमचा भारत साक्षर असो, साक्षर भारत संपन्न असो.
वाहतुकीचे नियम याच्यातले जे बारकावे प्रत्येक टेबलवर गेलं तर प्रत्येकाने वेगवेगळ्या पद्धतीने मांडलेलं आहे. ATM असू द्या, ग्राफ असू द्या किंवा तक्ते आहेत किंवा प्रत्यक्ष साहित्य आहेत, छोट्या छोट्या गाड्या आणलेल्या आहेत, स्वतःच्या हाताने साहित्य बनवलेलं आहे.
माझ्या शिक्षकांनी एक 2-4 दिवसाचा अवधीमध्ये हे सारं काही त्यांच्या कल्पकतेने तयार केलं आणि आपल्यासमोर मांडलेलं आहे. म्हणून या बीटाच्या बीट विस्तार अधिकारीच्या नात्याने पुनश्च सर्व शिक्षकांचे मनपूर्वक अभिनंदन करतो.